Organic farming mosambi technology या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या मोसंबीच्या बागेत आहोत तर ते शेतकरी या ठिकाणी आहेत. तुमचं नाव सांगा.
कृष्ण उत्तमराव टेकळे,
आपलं शिवार कोणते ते?
पंथेवाडी.
पंथेवाडी. झाडांची संख्या किती आहे आपली?
900.
900. तर सध्या जर आपण पाहिलं की आपल्या भागामध्ये बहुतेक ठिकाणी मोसंबीची भयंकर अशी गळ चालली पहा, जी फायटोपथोराची गळ आहे की ज्याला आपण भाप लागली असंही म्हणतोय.
हं, हं, हं.
तर आपल्या बागेत काय वाटते, किती प्रमाण आहे?
5 ते 6% जास्तीत जास्त गळ आहे.
हां, त्याच्यामध्ये पण काही मगरीची आहे थोडीशी, काही डास आहे त्याच्यामध्ये आणि काही थोडंफार हे आहे, पण खूप कमी आहे.
काही मगरीचे, काही डास आहे. हां, नैसर्गिक.
आणि हे जे फळाचं जर साईज पाहिली तर साईज कशी वाटते
हं. साईज नंबर 1 आहे. साईज पूर्ण फुल साईज क्वालिटीमध्ये.
की अगदी पूर्ण गुच्छामध्ये माल आहे या ठिकाणी. मला सांगा की जेव्हा आपली प्रोसेस बागेत चालू व्हायची होती आधी, तर तुम्हाला कोणी सांगितलं की गीते साहेबांना भेटा?
हं. आमचे पाहुणे कापूसवाडीचे परमेश्वर तांबे म्हणून, त्यांनी सांगितलं आणि त्यांची प्लॉट आहे मेवण्याची, शिंगोळे साहेबाची.
हां, शेंगोळे साहेबांचं. तर तो प्लॉट चांगला आला होता.
हां, तुमच्याकडं तो प्लॉट काढता काढता तुमच्यामुळं राहिला आणि म्हणजे रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न निघालं.
म्हणजे तोच प्लॉट की ज्या प्लॉटमध्ये 7 टन माल निघाला होता, 55 टन माल पहिल्या वर्षात निघाला आणि त्या पाहुण्यांनी तुम्हाला सांगितल्यामुळे तुम्ही हे केलं.
हा, तो 55 टन पहिल्या वर्षी निघाला. हां,
मग मागच्या वर्षीपासून तुम्ही शेड्यूल चालू केलं बागेमध्ये.
हो हो.
तर शेड्यूल चालू करायच्या आधी आपली बाग कशी होती?
शेड्यूल चालू करायच्या अगोदर थोडी झाडं पिवळी होती, म्हणजे बरेचसे, आणि तुमचं शेड्यूल चालू केल्यापासून पिवळापणा पूर्ण निघून गेलेला आहे.
हां.
झाडामध्ये एक वेगळंच चैतन्य निर्माण झालं आणि पूर्ण पत्त्याची संख्या जास्तीत जास्त वाढली. पहिले एवढे म्हणजे पत्तीची संख्या नव्हती, हा पानाची साईज नव्हती आणि आता पूर्ण ग्रोथ बी पूर्ण ताकदीने झाली.
हां हां. पानाची साईज नव्हती. हां हां
आणि विशेष म्हणजे आपल्या झाडाला आज 4 वर्ष झाले, पण आपल्या झाडाचा अडकाने 12 टन निघाला आणि आता परत हे आंब्या माल वेगळा परत.
हां. आंब्यामध्ये जवळपास झाडांची संख्या किती आपली?
900.
900. मग 900 झाडाचं आपलं झाडाचं वय
4 वर्ष कंप्लीट.
4 वर्ष कंप्लीट.
हां, कंप्लीट.
हां, म्हणजे एवढ्या कमी कालावधीत आपण त्याचं दुसरं पीक घेतो आहे आणि दुसरं पीकही जे आहे ते जवळपास सगळ्या झाडामध्ये आपण एक कमीत कमी 25-30 किलो माल पकडला तर एक 25-30 टनाच्या आसपास माल या ठिकाणी आपण निघू शकतो जवळपास.
दुसरं पीक घेतो. हो. हां. हं.
म्हणजे एवढा माल जर आपल्या बागेत इतक्या कमी कालावधीत निघत असेल आणि झाडाची क्वालिटी बदलत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे.
हं.
तर जे शेंगोळे साहेबांनी तुम्हाला सांगितलं की गीते साहेबांचं टेक्निक तुम्ही घ्या, तर त्यांनी सांगितलं तुम्हाला वाटतं की आपला फायदा झाला आता?
हो, 100% फायदा झाला.
आणि आपले आसपासचे जे गावं आहेत तिथं गळ खूप मोठ्या प्रमाणात आहे पहा.
हं. खूप मोठ्या प्रमाणात.
तुम्ही आत्ता बोलले की येता येता की काही लोकांचे बगीचे बगीचे खाली संपले, काहीच राहिले नाही काय बागेमध्ये.
अच्छा. हं. पूर्ण खाली झाली. काहीच नाही राहिलं. बरोबर आहे.
म्हणजे काही कॉल तर असे आले की त्या ठिकाणी 30-35 टन माल होता तर तो माल शून्य झाला.
तिथं काहीच नाही राहिलं. हं, हं.
काही ठिकाणी म्हणलं सर 1-2 टन माल निघल तर तोही जर 2-3 दिवसात नाही काढला तर त्यांचंही नुकसान अजून.
नुकसान आहे.
मग ही जी तुम्ही प्रोसेस केली आणि एक 2-5% जर गळ आपण सोडली तर ज्या लोक आज टेन्शनमध्ये आहेत त्यांची मनस्थिती बिघडलेली आहे.
हं. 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 बिघडलेली.
जो पैसा हातात यायचा आहे, माल बांधला आहे आणि बांधल्यानंतर या ठिकाणी ही प्रोसेस चालू झाली, तर तुम्ही समाधानी आहेत का?
हं. हं. समाधानी.
मग तेवढं टेन्शन तुम्हाला नाही.
नाही, नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जूनमध्ये ही जी फायटोथोराची बुरशी असते, जूनपासून या बुरशीचं प्लॅनिंग आपलं केलं पाहिजे. त्यानंतर कोलेटोट्रिकम जी बुरशी आहे त्या बुरशीचं प्लॅनिंग आपण केलं पाहिजे, तेव्हा ही गळ आपलं थांबते.
आज जी गळ चालू आहे लोकांची, तर ती काही म्हणजे बागेतून जमिनीतून विषारी वायू आल्यामुळं ती गळ झाली का त्याचा दुसरा काही समजा असं?
म्हणजे हां, लक्षात. तर चांगला प्रश्न आहे की या ठिकाणी हे जे शेतकरी आहेत त्यांचा प्रश्न आहे की विषारी वायू बागेत किंवा त्या मातीतून निघाला गेला तर या ठिकाणी विषारी वायू बागेतनं निघत नसतो. आपली जी फायटोथोराची बुरशी आहे ती त्या ठिकाणी सुप्तावस्थेमध्ये असते आणि ज्यावेळी त्या बुरशीला अनुकूल असं वातावरण मिळतं, सततचा पाऊस, बागेमध्ये पाणी साचणं, मुळांची कार्यक्षमता बंद होणं, दमटपणा वाढणं, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्या बागेत चालू होतील आणि मागचा जो पाऊस होता आपला पोळ्याच्या आधीचा सलग 24 तास पाऊस झाला आणि त्यानंतर दमटपणा वाढून अगदी 2 दिवसामध्ये लोकांच्या बागाच्या बाग खाली आल्या.
हं. हं. बरोबर.
जर विषारी वायू असता तर आपली कपाशी असेल, ऊस असेल किंवा बाकीची पिकं असतील तर त्यांचेही अगदी म्हणजे नुकसान झालं असतं ना.
हं.
म्हणजे फक्त मोसंबीमध्येच विषारी वायू येऊ शकत नाही आपल्या बागेत एवढ्याच, तर विषारी वायू येऊन असं काही होणार नाही हे निश्चित आहे.
बरोबर.
तर या ठिकाणी कोणत्याही म्हणजे अफवा असतील किंवा काय असेल तर ते न हे करता टेक्निकली ज्या गोष्टी आहेत की ज्या घडल्या आहेत आणि ह्या ज्या गोष्टी घडल्या त्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये घडल्यात, की असं नाही की इथंच आपल्या पैठण परिसरात झालं किंवा संभाजीनगर असेल, जालना असेल या ठिकाणी झालं, अगदी जळगाव जिल्हा असेल, विदर्भातूनही खूप कॉल येतात सतत की सर आता गळ चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी गळ झाली तर या गळीसाठी आपण जर प्री प्लॅनिंग केलं की ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये ही गळ होऊ शकते असा जर आपण अंदाज लावला आणि आपण जूनपासून जर मातीवरती काम केलं, आपल्या त्या मातीतली बुरशी असेल तर ती बुरशी जर आपण त्याच वेळेस संपवली, थांबवली तर हे जे प्रॉब्लेम आहेत ते शक्यतो येत नाहीत आणि जरी आले थोडेफार तरीही आपल्याला ती गळ सहन होईन एवढे असतात. त्यामुळं विषारी वायूचा या ठिकाणी कोणताही प्रश्न येत नाही.
हा, मोकळं पाणी बागेला द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे?
हां.
कारण की काही लोकांचं म्हणणे बा मोकळं पाणी दिल्यावर फळाची साईज बनती, सगळ्या गोष्टी पण आणि जमीन थंड होते, असं जे प्रकार आहे ते खरंच आहे.
आणि भाप थांबते, थंड होते. ठीक आहे. हां, तर आपले जे जुने जाणते जे शेतकरी आहेत तर ते सर्व शेतकरी सांगतात की किंवा आपले जे बागवान आहेत ते सांगतात की ज्यावेळेस भाप लागते किंवा फायटोथोराची बुरशी येते त्यावेळेस बागेला काळं पाणी द्या.
हं, हं,
काळं पाणी म्हणजे आपलं विहीर असेल किंवा बोर असेल तर त्या पाण्याचं जे पाणी आहे ते आपल्या बागेत दिलं तर माती थंड होते आणि ही जी उष्णतेची वाफ आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणणं.
तर ठीक आहे, तो त्यांचा अनुभव आहे आणि बरेचसे लोक जुन्या काळापासून मोसंबी या ठिकाणी उत्पादक आहेत. काळं पाणी दिल्यामुळेही काही बदल निश्चितपणे या ठिकाणी होऊ शकतो. फक्त आपली माती कशी आहे त्यानुसार आपण ते पाणी दिलं पाहिजे. किंवा आपण एक लक्षात घ्यायचं की ज्या वेळेस सलग 2, 3, 4 दिवस पाऊस असतो आणि त्या पावसाच्या वेळेस जर आपण पाण्यावरती पाणी जर चालू केलं तर चालन, पण काळ्या मातीमध्ये जर आधीच आपली मुळी बंद पडली आणि मुळी बंद पडली असताना आपण अजून त्या पाण्यामध्ये पाणी दिलं तर ती मुळी अजून कुजणार, मुळी सडणार, अजून प्रॉब्लेम त्या ठिकाणी तयार होऊ शकतात.
हं, हं, हं,
तर हा अनुभव जो आहे ना हा शेतकऱ्यांचा आहे प्रत्येक.
हं.
आणि बहुतेक जे जुने शेतकरी आहेत, माझे बरेचसे असे लोक आहेत की ते सांगतात की सर आता याला पाणी द्यायचं आहे, तर अनुभव पाहून आपली माती पाहून आपण त्या ठिकाणी पाणी दिलेलं चालतं, काही अडचण या ठिकाणी येत नाही. तर आज आपण पाहतोय की काही भागामध्ये खूप गळे, तर ही जी आपली टेक्निक आहे तुम्ही समाधानी आहेत का?
हो, समाधानी आहे. आजच्या परिस्थितीत आखातवाडा, वाघडी ही प्रत्येक क्षेत्रामध्ये गळ चालू आहे. परत 80 हा असं 80 ते 90% गळ झालेली आहे.
आपल्या आसपास गाव आहेत सगळे
पण आज आपल्यात 5 ते 6% गळ आहे आणि त्याच्यामुळे आपण फार समाधानी आहे.
पूर्ण समाधानी आहेत. मग बाकीचे जे लोक आहेत की त्यांनी खरंच हे शेड्यूल घेतलं पाहिजे का?
हां, घ्यायलाच पाहिजे. तुम्हाला जर उत्पन्न वाढायचं जर असेल आणि कोणत्याही गोष्ट जर तुम्हाला प्राप्त करायची असेल तर ती शेड्यूलप्रमाणेच तुमच्या जर केली तर 100%च उत्पन्न निघणार.
तर या ठिकाणी आपलं जे शेड्यूल असतं ह्या शेड्यूलनुसार माझे मॅसेज असतील, कॉल असतील तुम्हाला येत असतात आणि निश्चितपणे तुम्ही त्याचा फॉलोअप लगेच घेताय.
हं. हो, लगेच.
मॅसेज सतत चालू असतात आणि कॉलही आपला होत असतो.
हो, बरं.
जेव्हा तुम्हाला काही समस्या वाटते बागेमध्ये तेव्हा तुम्ही लगेच सांगतात की सर असं असं समस्या आहे आणि याला काय केलं पाहिजे.
हं. असं असंच. काय केलं आणि
तर आज म्हणजे फायटोथोराची बुरशी पाहण्यासाठीच या बागेमध्ये मी आलो. तर या ठिकाणी समाधान वाटलं की बुरशी अगदी 10-5 झाडामध्ये कमी जास्त थोडीशी लागली, पण नगण्य आहे, लोकांच्या म्हणणं आपल्याकडे ती गळ नाही आहे.
नाही अजिबात नाही.
तर तुम्ही आमचं शेड्यूल वापरलं, आमच्यावरती विश्वास टाकला, त्याबद्दल तुमचं असं खूप खूप असं धन्यवाद.
अजून किती दिवस टिकन बरं हे माल?
मग आता झाडांचं वय 4 वर्ष आपलं.
हां.
तर अजून 15 ते 20 दिवस आपण ठेवू.
हाय की.